डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची विडंबन कविता आहे परीक्षा. सदर विडंबन कविता माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये आठ मार्च दोन हजार सहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात कविवर्य प्राध्यापक फमू शिंदे यांची मनोमन माफी मागून, कारण त्यांच्या आई या कवितेचं हे विडंबन आहे. तेव्हा आजची विडंबन कविता परीक्षा. परीक्षा एक नाव असतं, परीक्षा एक नाव असतं, सेंटर सेंटर मध्ये गजबजलेलं गाव असतं. परीक्षा एक नाव असतं, सेंटर सेंटर मध्ये गजबजलेलं गाव असतं, सेंटर सेंटर मध्ये गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही परीक्षा, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आणि कॉपीसाठी कुणालाही नाही म्हणवत नाही, कॉपीसाठी कुणालाही नाही म्हणवत नाही. परीक्षा एक नाव असतं, सेंटर सेंटर मध्ये गजबजलेलं गाव असतं, सर्वात असते तेव्हा जाणवत नाही आणि सेंटर सेंटर मध्ये कॉपीसाठी कुणालाही नाही म्हणवत नाही, सेंटर सेंटर मध्ये कॉपीसाठी कुणालाही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते पालं उठतात, सेंटरची अवस्था. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या सेंटरमध्ये उमाळे दाटतात. जत्रा पांगते पालं उठतात, पोरक्या सेंटरमध्ये उमाळे दाटतात. परीक्षा मनामनात तसंच ठेवून जाते काही, परीक्षा मनामनात तशी ठेवून जाते काही, पाण्यावाल्यापासून झेरॉक्सवाल्यापर्यंत सगळ्यांना देऊन जाते बरेच काही, पाण्यावाल्यापासून झेरॉक्सवाल्यापर्यंत सगळ्यांनाच देऊन जाते बरेच काही. परीक्षा मनामनात तशीच जाते ठेवून काही, परीक्षा मनामनात तसेच जाते ठेवून काही, परीक्षा मनामनात तसेच जाते ठेवून काही, पाण्यावाल्यापासून झेरॉक्सवाल्यापर्यंत सगळ्यांना देऊन जाते बरेच काही, पाण्यावाल्यापासून झेरॉक्सवाल्यापर्यंत सगळ्यांनाच देऊन जाते बरेच काही, सगळ्यांनाच देऊन जाते बरेच काही. परीक्षा असते एक धागा, परीक्षा असते एक धागा, पालकांच्या कर्तृत्वाला चालना देणारी जागा. परीक्षा असते एक धागा, पालकांच्या कर्तृत्वाला चालना देणारी जागा. परीक्षा येते तेव्हा, परीक्षा येते तेव्हा कुणालाच नसतं भान. परीक्षा येते तेव्हा कुणालाच नसतं भान. पेपरमध्ये द्यायला अपुरं पडतं रान. पेपरमध्ये द्यायला अपुरं पडतं रान. परीक्षा येते तेव्हा कुणालाच नसतं भान. परीक्षा येते तेव्हा कुणालाच नसतं भान आणि पेपरमध्ये द्यायला अपुरं पडतं रान. पेपरमध्ये द्यायला अपुरं पडतं रान. याहून निराळी असते परीक्षा. याहून निराळी असते परीक्षा. इथे कुबेर सुद्धा भिकाऱ्याला मागतो भिक्षा. इथे कुबेर सुद्धा भिकाऱ्याला मागतो भिक्षा. पुन्हा एकदा, याहून का निराळी असते परीक्षा. याहून का निराळी असते परीक्षा. इथे कुबेर सुद्धा भिकाऱ्याला मागतो भिक्षा. इथे कुबेर सुद्धा भिकाऱ्याला मागतो भिक्षा. परीक्षा खरंच काय असते? परीक्षा खरंच काय असते? लेकराची माय असते, झेरॉक्सवाल्यांची गाय असते. परीक्षा खरंच काय असते? लेकरांची माय असते, झेरॉक्सवाल्यांची गाय असते. सोशल मीडियालाही तीच हाय असते. सोशल मीडियालाही तीच हाय असते. परीक्षा वाघिणीच्या दुधावरची साय असते. परीक्षा वाघिणीच्या दुधावरची साय असते. परीक्षा खरंच काय असते? परीक्षा खरंच काय असते? लेकराची माय असते, झेरॉक्सवाल्यांची गाय असते. सोशल मीडियालाही तिचीच हाय असते आणि परीक्षा वाघिणीच्या दुधावरची साय असते. परीक्षा वाघिणीच्या दुधावरची साय असते. परीक्षा म्हणजे जन्माची शिदोरी. परीक्षा म्हणजे जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. परीक्षा म्हणजे जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. सरतही नाही आणि उरतही नाही. परीक्षा एक नाव असतं. परीक्षा एक नाव असतं. नसते तेव्हा शाळेतल्या शाळेत बरबटलेलं गाव असतं. नसते तेव्हा शाळेतल्या शाळेत बरबटलेलं गाव असतं. शाळेतल्या शाळेत बरबटलेलं गाव असतं. आजच्या विडंबन कवितेचं नाव होतं परीक्षा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, सूर्यकांती.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.